हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तिकडे बघू शकता तूप बनत आहे, म्हणजे आज लोणी काढलेलं आहे आणि ते लगेच मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर निवांत निवांत तूप बनत आहे कमी गॅसवरती, कारण तुपाचंही असं असतं ना, थोडंसं दुर्लक्ष झालं की तूप आपलं काम करतं, जसं दूध करतं पूर्ण करपून जातं ते. दोन तीन वेळा माझ्यासोबत असं झालेलं आहे. त्यामुळे मी काय करते, स्वयंपाक जोपर्यंत की मी किचनमध्ये करते, म्हणजे सकाळी ना आपण किचनमध्येच असतो त्यावेळेस तूपही गरम करून घेते, म्हणजे तूपही कडवून घेते. आणि इकडे मी ठेवलेले खीर बनण्यासाठी, म्हणजे आणखीन बनलेली नाही आहे. इकडे पॅनमध्ये मी दूध घेतलेलं आहे आणि तोपर्यंत ठेवलेला आहे चहा, म्हणजे दूध आल्यानंतर ताज्या दुधाचा चहा प्यायला मला आवडतो. त्या अगोदर मी घेत नाही, त्या अगोदर डिकॉक्शन चहा घेत असते. आणि जेव्हा दूध येतं त्यावेळी दूध गरम करणं आणि चहा घेणं हे असतं एक पाच दहा मिनटाचं काम. आणि इकडे चहा तर बनलेलाच आहे. आता चहा निवांत निवांत पिन, म्हणजे ही सगळी कामं आवरत आवरत, म्हणजे निवांत पाच मिनिट बसून चहा प्यायला तितका वेळ नसतो मॉर्निंगला, धावपळ किचनची आपली असतेच असते. तर इकडे मी आता जोपर्यंत की दूध गरम होत आहे तोपर्यंत इकडे बाकीची तयारी करून घेऊया. तर साबुदाण्याची खीर बनवत आहे, कारण का काल एकादस होती, म्हणजे परवा दिवशी एकादस होती, तर त्या दिवशी शाबू थोडासा जास्त मी भिजू घातला, खिचडी बनली. नंतर विचार केला की रात्री पण बनवूया खिचडी, पण हे म्हणत होते की खिचडी नको, वरीच्या तांदळाचा भात बनव. आणि एका ताईंची कमेंट पण आलेली होती, त्या ताई म्हणत होत्या की ताई शाबू न खाता तू वरीच्या तांदळाचा भात खा, कारण शाबूनं पित्त खूप लवकर वाढतं. तर तुमचं बरोबर आहे. तर ते शाबू थोडासा राहिला होता, तर तसंच उचलून मी फ्रीजमध्ये ठेवला ते आणि विचार केला की आज त्याची खीर बनवूया, जास्तच आहे तितकं खीरला लागणार नाही, त्यामधलं मी अर्धच घेणार होते. आणि इकडं चहा पीत पीत आमची बडबड बी सुरू आहे, म्हणजे किती कामं चालू आहेत बघू शकता. इकडं लोणी जे काढलेलं आहे ते मिक्सरचं जे भांडं आहे ना ग्लासचं, ते व्यवस्थित क्लीन होत नव्हतं, म्हणून मी काय केलं त्यामध्ये लिक्विड टाकून थोडंसं मिक्सरला फिरवलेलं आहे दिनेशनं. तर बघू शकता चकाचक निघालेलं आहे. तर कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून ठेवलेलं आहे, म्हणजे भांडे व्यवस्थित राहतात. आपण असंच ठेवलं किंवा भांड्यात कुंड्यात ठेवलं खराब होतात ते. तर हे जे आणायला जितकी मेहनत घेतो ना ठेवायला तितकीच मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच ते व्यवस्थित राहतात. तर व्यवस्थित पुसलेलं आहे आणि ते ठेवलेलं आहे अलमारीमध्ये, म्हणजे झाले त्या मिक्सरच्या भांड्याचं काम. आणि इकडे जे साबुदाणा आहे भिजवलेला ते थोडंसं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, म्हणजे खीर छान आळून येते. आणि दूध पण गरम झालेलं आहे, तर दुधामध्ये ते साबुदाणा टाकला, जास्त नाही टाकला, फक्त अर्ध कप मी साबुदाणा जे आहे ना मी ते वाटण करून घेतलेलं होतं. आणि इकडे घेतले आहेत काही ड्रायफ्रूट, म्हणजे काय बदाम घेतलेला आहे आणि मनुके घेतलेले आहेत, कारण आता काजू वगैरे संपलेले आहेत आणि आणणंही झालं नाही, खूप दिवस झालं <laughs> आणायचा विचार करते पण ते आठवणच राहत नाही. दिनेश गेला बाहेर की फोन करून विचारतो की मम्मी काय आणायचं आहे काय आणायचं आहे, त्यावेळेस लक्षातच राहत नाही. तर ते एक लिस्टमध्येच घालून ठेवावं लागणार आहे, तेव्हाच कुठे येणार आहे, कारण काजू दररोज लागतच असतात. तिकडं एक एक घोट चहा पिते, बाकीचे कामं आवरते, एक एक घोट चहा पिते, बाकीचे कामं आवरते. आणि पॅनमधनं थोडंसं जे आहे ना खीर खाली सांडलेली आहे. तर असं इकडं खीर खूपच थिक वाटत होती, म्हणजे जसं अगोदर ना दुधामध्ये मी ते साबुदाणा टाकला जसं शिजवत गेलं तसं आळून आली आणि ते थोडीशी थिक्क झालेली होती आणि नंतर गार झाल्यानंतर खूपच ते थिक होणार होती, म्हणून मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, गार पाणी कुठेही टाकलेलं नाही. यानं बेचव होतं जे पदार्थ आपलं बनतं, त्यामुळे गरम पाणी टाकायचं म्हणजे त्या स्वयंपाकाची कुठेही प्रोसेसिंग थांबत नाही. तर तिकडे तूपही बनलेलं आहे. इकडे दिनेशचं चालू आहे मजाक मस्ती, दिवसभर चालतच असतं, जोपर्यंत की तो घरी असतो तोपर्यंत सुरू असतं. तिकडं तूप काढलेलं आहे आणि इकडं बदाम वगैरे जे आहे ना थोडंसं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम बारीक पूड केलेली नाही आहे, एका बदामामध्ये दोन चार तुकडे असे केलेले आहेत. आणि काही इकडे हे बी घेतलेले आहेत, म्हणजे मी टरबुजाचे बी म्हणून आणलेले होते, अगोदर मी शेअर केलेलं होतं, हे कॅन्टीनमधून मी आणलेलं आहे. तर त्यामध्ये खूप सारे बी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर ते मी खीर टाकते, म्हणजे खीर खूप छान टेस्टी बनते. अगोदर जेव्हा खीर बनलेली होती ना, शुक्रवारी मी बनवलेली होती, शेवया पण नाहीत माझ्याकडे, तर नूडल्सची खीर मी बनवली आणि बिया टाकल्या होत्या त्यामध्ये, इतकी टेस्टी ती खीर बनलेली होती ना, माझ्यासाठी राहिलीच नव्हती. तर असं इकडं खीर जी आहे ना ती शिजलेली आहे, म्हणजे साबुदाणा छान शिजलेला आहे. नंतर यामध्ये टाकलेले आहे मी साखर आणि विलायची पावडर आणि याला देणार आहे मी तडका. तर इकडे मी ठेवलेले तडका पॅन आणि त्यामध्ये घेतलेला आहे मी दोन चमचे तूप आणि त्या तुपामध्ये जेही ड्रायफ्रूट आहेत आपले ते तळून घ्यायचे आणि तो तडका आपल्याला खिरीमध्ये ओतायचा आहे. म्हणजे खिरीचा हा मेन तडका आहे. यानं खीर कुठलीही बनवा तुम्ही, तांदळाची बनवा किंवा शेवायची बनवा, साबुदाण्याची बनवा, हा तडका टाकल्यानं खिरीला चव खूप छान येते. तर तडका मी टाकलेला आहे. नंतर मी हे जे बिया आहेत ना ते टाकले आहेत, म्हणजे दिनेश ना थोडंसं सांडा लावणीची कामं करत आहे. एक तर सांडा लावणी आज होतच आहे, दूध सांड हे सांड ते होत आहे, त्यामध्ये हे बिया जे आहेत ना ते पण सांडलेले आहेत खाली, म्हणजे ते ठेवला पॉकेट आपल्याजवळ आणि म्हणत आहे मग मी चमचा भरून देतो तू टाक. कधी कधी ना दिनेश एकदम लहान जी मुलं असतं ना तसं जिद्द करतो, तसं होण्यामध्येच थोडंसं सांडालोंडा होतच आहे इथं. तिकडे मी दोन चमचे भरून ते बिया टाकले, म्हणजे सगळ्या मिक्स बिया आहेत, आता ते कशा कशाचे आहेत मला त्याचे नावं माहीत नाही आहेत, ते टाकल्या छान मी मिक्स करून घेतलं. तर खीर बनलेली आहे, तिकडच्या बर्नरवर मी ठेवलेलं आहे, म्हणजे तिकडचं गॅस बंदच आहे. आता इकडे ठेवलेले मी तवा, लोखंडी तवा ठेवलेला आहे, जी भाकरीसाठी मी घेत असते. यावर पण चपाती खूप छान बनते किंवा आपण पॅन घेऊ शकता, पॅन पण आहे माझ्याकडे. तर विचार केला आता भाकरी तर मला करायचीच आहेत, तर चपाती आणि भाकर दोन्ही याच तव्यावर होऊन जाईल म्हणून मी आज लोखंडी तवा घेतलेला आहे. आणि तवा गरम झाला एक वेळा की मग नंतर कुठेही त्याची प्रोसेसिंग थांबणार नाही, म्हणजे पटकन सेकल्या जातात चपात्या असो किंवा भाकरी असो. तिकडे पोळीपाट घेतलेला आहे, बेलणं घेतलेला आहे, दिनेश देत आहे आणि त्या हातात असं घेऊन थांबतो की मी घेत आहे तर देत नाही, आणि जेव्हा मी राहू दे म्हणलं तेव्हा देतो, असं त्याचं सुरू असतं. तर असं इकडं आणि कणिक मी आणखीन एक वेळा मळून घेतलेले आहे आणि लाट्या बनवून घेतल्या, जितक्या चपात्या पाहिजे तितक्या. बघू शकता फक्त चार ते पाच चपात्या होणार आहेत, कारण बाबा खाणार नाहीत, दिनेशचे पप्पा खाणार नाही, दोघांच्या नावचे नाही, फक्त माझ्यासाठी आणि दिनेशसाठीच हे चपात्या बनत आहेत आणि बाकींच्यासाठी भाकरी बनणार, कारण ते खाणार नाहीत मला माहिती आहे. इकडं मस्त अशी पनीरची भाजी बनलेली आहे, भात बनलेला आहे आणि गरमागरम चपाती भाकरी दोन्ही बनणार आहे आणि एखादी चटणी पण मी बनवणार आहे.
तर दिनेशला म्हटलं जेवायला वाढून घे, कारण थोड्या वेळा दिनेश गॅरेजला जाईल, मग परत लवकर येणार नाही तो. तर म्हटलं जेवण वगैरे करूनच जा. तर इकडे वाढून घेत आहे. म्हणजे अशी सजलेली ताटली मुलांना खूप आवडते. तर देवांसाठी नैवेद्य मी अगोदर काढून घेतलेला आहे, कारण आता आणखीन देवपूजा झालेली नाही आहे आणि मुलं एक वेळा गेले की घरी लवकर येत नाहीत आणि आपली घरची कामं जी आहेत ना निवांत निवांत चालत असतात दिवसभर, कारण खूप जास्त कामं असतात. वेळेत म्हणजे आपण वेळेत करायचा प्रयत्न करतो, पण कामं इतकी असतात की होत नाही, धावपळ खूप होते. तसंच झालेलं आहे. तर मला अगोदर सगळ्यांचं खाणं पिणं होते, नंतर मग देवपूजा जे नैवेद्य पण काढून ठेवलेलं आहे ते नंतर दाखवणार आहे मी. तिकडे दिनेशला जेवायला वाढलेलं आहे गरमागरम चपाती, साबुदाण्याची खीर आहे, भात आहे, पनीरची भाजी आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर इकडे आमच्या राजकुमारची पोटपूजा होत आहे, तोपर्यंत मी बाकीच्या चपात्या बनवून घेते. मग लगेच संग संग मी भाकरी करणार आहे. म्हणजे किचनची कामं आवरून घेते, किचनपासून फ्री होते. मग त्यानंतर देवपूजा म्हणजे जीही माझी बाकीची कामं आहेत ते निवांत निवांत चालत असतात, कारण तेव्हा तितकी घाई गडबड नसते. सकाळी पाच ते नऊ दहाचं जे टायमिंग आहे यामध्ये इतकी धावपळ आपली होऊन जाते. मग त्या पुढचं जे काम आहे ना ते निवांत निवांत होत असतं, कारण थोडंसं एक दहा पंधरा मिनिट आपण निवांत बसलो आणि परत त्या कामाला सुरुवात केली तरी पण काही वाटत नाही. पण मॉर्निंगला मात्र होणार नाही. जोपर्यंत की एक वेळचं जेवण होत नाही सगळ्यांचं तोपर्यंत नुसती धावपळ आपली सुरू असते. तिकडं गरमागरम चपात्या बनत आहे, दिनेशचं जेवण होत आहे. आणि आज घरामध्ये एक नवीन काम निघालेलं आहे. तर किचनपासनं आणि या कामापासनं थोडंसं लवकर मला फ्री व्हायचं आहे, कारण त्यानंतर मग ती कामं सुरू होणार, ते सगळेजण येणार, ते म्हणजे कॅमेरे वगैरे बसवायचेत घरामध्ये, कारण इकडं खूप ऐकण्यात येत आहे, इथं चोरी झाली, तिथं चोरी झाली. आणि कुठेतरी आपण बाहेर गेलो म्हणजे कुठेतरी बाहेर गावी गेलो तर लवकर घरी येणं होत नाही. एक टेन्शन असतं मनामध्ये की घराकडे कसं होत आहे, म्हणजे कोणी राहत नाही इकडं, एकतर आपलं घर साईडला आहे, इकडं कोणाचं लक्ष इकडं जात नाही, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलेलंच आहे. तर खूप दिवस झाला विचार आहे की आता बसवायचं की नको, बसवायचं की नको. नंतर विचार आला की हां बसवायचं आहे गॅरेजमध्ये पण आणि घरी पण. तर तेच भैया येणार आहे थोड्या वेळानं. तर थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरून घेतलेली आहे आणि देवपूजा पण मी करून घेतलेली आहे. आणि अगोदरचा जो व्हिडिओ गेला त्यामध्ये दीपकबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला दिलेली होती की दीपकनं काय काय तयारी केली, त्याचं शिक्षण किती झालेलं आहे आणि मिलिटरीमध्ये जाण्यासाठी तो काय काय केला. त्यावरती खूप सुंदर असे तुमचे कमेंट आले, त्याबद्दल अगदी हृदयापासून मी तुमची आभारी आहे. काही ताईंचं म्हणणं होतं की ताई माझा मुलगा पण असाच आहे, अभ्यास करत नाही आहे, कंटाळा करतो. तर काही तुम्ही टेन्शन घेऊ नका ताईंनो, कारण दीपकचंही मी तुम्हाला सांगितलेलं आहे दीपक कसा करायचा. दहावी होईपर्यंत त्याचा अभ्यासात अजिबात लक्ष नव्हतं, पण दहावीच्या नंतर आपोआप म्हणजे जसं मुलं स्वतः मनामध्ये विचार करतात ना की मला हे करायचं आहे, जिद्द आहे त्यांच्या मनामध्ये, तेव्हाच ते पूर्ण होते. आपण जबरदस्ती केलो, दररोज त्यांच्या मागं लागलो तर काहीच होत नाही, फक्त आपला टाईम वेस्ट होतो आणि मुलांना चिरड येते त्या गोष्टीची, कारण आपण सतत एकच लावून बसतो त्यांना की अभ्यास कर. माझं पण सांगत आहे, मी पण असंच करायची, अभ्यास कर, एक गाणं लागल्यासारखं त्यांच्या मागं की अभ्यास कर, अभ्यास कर, एकच सुरू, थोडंसंही फ्री त्यांना राहूच द्यायचं नाही. तर तसं करू नका. आता मी म्हणजे एक अनुभव आलेला आहे मला की मुलांना सारखं आपण कटकट लावतो ना, त्यामध्ये काय होतं मुलांचं जे आहे ना माइंड ना तिथं काम करायचं बंद होतं, म्हणजे त्यांना ना चीड येते, त्या अभ्यासाचं नाव ऐकलं की त्यांना चीड येते, हे मी बघितलेलं आहे. त्यामुळे सतत म्हणू नका, त्यांच्या मनावर सोडा थोडंसं, म्हणजे मुलांनाही फ्री राहू द्या. म्हणजे त्या त्यांच्या त्यांच्या जिद्दीनं त्यांनी जर काही तयारी केली, त्यांची आवड काय आहे ते बघा अगोदर आणि त्यांच्या आवडीनुसार त्यांना तयारी करू द्या. तर माझी घरची कामं आवरतच होती, तितक्यात हे भैया आलेले आहेत. म्हणजे कॅमेरे बसवायचे, जसं मी तुम्हाला म्हणलं की इथं चोरी वगैरे खूप होत आहे, म्हणजे इतकं टेन्शन आलेलं आहे त्या चोरीचं. म्हणजे एका गावी असं झालं ना की सगळेजण घरीच होते रात्रीच्या वेळेला, तर सगळ्यांना म्हणजे उठवलं आणि एका रूममध्ये घातलं, बाहेरून कडी लावली आणि त्यांना अशी भीती दाखवली. म्हणजे आता कुणालाही बघा जीवाची भीती तरी वाटते, मग त्या भीतीमुळे त्यांनी आवाजही केले नाही. आजकाल असं आहे ना, सगळ्यांच्या घरामध्ये कूलर, फॅन हे सगळं चालू असतं, कितीही ओरडा आवाज जाणार नाही. <laughs> ते एक झालेलं आहे. मोबाईलसुद्धा त्यांच्याजवळ ठेवलेले नव्हते, मग ते कुणाला काय फोन तर करणार. असं झालं आणि सगळं घरातलं लुटून नेलेलं आहे. तेव्हापासनं तरी डोकं चालेना की काय करायचं, म्हणजे घरात कितीही व्यक्ती असून काय उपयोग. हे जी चोरी करायची लोकं असतात ना, खूप मोठी प्लॅनिंग घालून येतात की कशा पद्धतीनं काय काय करायचं. मग तिथं आपलं डोकं चालेना आणि पूर्ण आपलं जे एक एक रुपये आपण जमा करून जे आपण जमा करून ठेवतो, आपलं सगळं जमा पूंजी सगळं ते एका रात्रीतून एका रात्री ते लुटून नेतात. मग तेव्हा काय करायचं, म्हणजे भीतीना व्यक्तीला काय काय करायला होते ना. तर वरती एक कॅमेरा बसवलेला आहे आणि साईडला एक बसवलेला आहे आणि समोर पोर्चमध्ये एक कॅमेरा बसवलेला आहे. म्हणजे तीन कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्याचा कल कलेक्शन दिलेले टी व्हीला पण, मोबाईलला पण, परत गॅरेजमध्ये पण कॅमेरे बसवले. तिथंच पण असं झालं ना, म्हणजे परवाच एक कार एक बाईक चोरीला गेलेली आहे, म्हणजे काहीच आता नाही पता नाही असं झालेलं आहे. त्यामुळे ना खूप भीती बसलेली आहे. तर सगळीकडे आम्ही कॅमेरे लावलेले आहेत, घरामध्ये पण गॅरेजमध्ये पण. तर तेच दिनेश दाखवत होता की असे कॅमेरे आणलेले आहेत. तर आता एक कॅमेरा बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे. वातावरण बघू शकता, थोडंसं असं झालं ना की हवा तर आहे यामध्ये, हवा खूप भयानक असते, त्यामध्ये एक दोन थेंब पण म्हणजे पाऊस पण पडत आहे. कपडे मी टाकलेत हवेला, म्हणजे ऊन तर नाही, हवेनेच कपडे अडकले जातील. आणि इकडं सगळं वायर वगैरे खूप सारं आणलेलं आहे. म्हणजे आता ते वरती परत इकडं साईडला, म्हणजे तिकडे एक दार आम्ही सोडलेला आहे, त्या दारावरती एक कॅमेरा बसवलेला आहे, परत इकडं पोर्चमध्ये एक. तर यांचं काम सुरू आहे. आणि माझी किचनची थोडीफार कामं राहिलेलीच होती, म्हणजे भांडे राहिलेले होते, तितकी भांडे मी क्लीन करून घेते, कारण ही कामं राहून गेली की नंतर करायचं मन होत नाही. बाहेर यांचं काम सुरू आहे. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई तुझं लग्न कसं झालं ते पण शेअर कर, म्हणजे त्यावरती एक व्हिडिओ बनव. तर अगोदर म्हणजे आमचं लग्न एकदम मोगलाई टाईपमध्ये झालेलं आहे, म्हणजे खूप वर्ष झाले माझ्या लग्नाला. जसं तुम्ही दीपक दिनेशला बघता तुम्ही अंदाज लावू शकता, खूप वर्ष झालेले आहेत लग्नाला. तर तेव्हा ना एकतर परिस्थिती अशी होती, म्हणजे इकडचीही आणि तिकडचीही परिस्थिती अशी होती की तेव्हा आम्ही फोटो नाही काढले ना कुठला व्हिडिओ आहे आमचा लग्नाचा, म्हणजे एक आठवण म्हणूनही एखादी फोटोसुद्धा आमचा लग्नाचा नाही आहे, कारण तेव्हा मोबाईल पण नव्हते कुणाकडे आणि कॅमेरेवाले वगैरे आणण्याची तशी परिस्थिती आमची नव्हती, कारण आईकडचीही तशीच म्हणजे गरीब परिस्थिती आणि इकडची पण तशीच होती. आणि एकदम घाई गडबडीमध्ये लग्न झालेलं आहे. म्हणजे इकडं यांच्या इकडं कसं आमच्या सासूबाई वारलेल्या होत्या त्याच वर्षी, आणि आमच्या इकडं म्हणलं जातं की घरात कोणी वारलं तर तीन वर्ष लग्न वगैरे करू नये, म्हणजे काही चांगला कार्यक्रम घरात करू नये, नाहीतरी त्याच वर्षी करायचा. म्हणून काय केलं बाबांनी, सोयरीक केली. मग यांना माहितीसुद्धा नव्हतं की सोयरीक झालेली आहे, कारण ते बाहेर म्हणजे कामाला बाहेर गावी होते तेव्हा, तर त्यांना माहिती नव्हतं की सोयरीक झालेली आहे. माझे वडील आणि यांचे वडील दोघांनीच बोलणं वगैरे केलं, मला पण माहिती नव्हतं. मी म्हणजे मी तेव्हा मामाकडे होते आणि हे बाहेर गावी होते, त्यांनाही माहिती नाही की सोयरीक झालेली आहे आणि आता चार दिवसात लग्न आहे. म्हणजे नंतर सांगण्यात आलं त्यांना पण की चार दिवसात तुझं लग्न आहे, मला पण तसं सांगितलं. <laughs> म्हणजे तेव्हा काहीच नाही, बोलणं नाही, बघणं नाही, मुलगी कोण आहे त्यांनी बघितले नाही किंवा मी त्यांना बघितलेलं आहे. लग्न झाल्यानंतरच आम्ही एकमेकांना बघितलेलं आहे. तर असं झालं, म्हणजे तुम्हाला हसू पण येईल ही स्टोरी ऐकून. <laughs> तर खरं असंच झालेलं आहे. म्हणजे माहितीच नव्हतं दोघं, म्हणजे यांचे वडील आणि माझे वडील दोघंही बोलणं वगैरे झालं त्यांचं. आणि एक तर कसं आहे, अगोदर जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा ना मुली खूप असल्या की मग गडबड करायची, लग्न कधी म्हणजे इतक्या मुली आहे, टेन्शन खूप यायचं वडिलांना की आता लग्न कसं करणार, कारण आम्ही सात बहिणी आहोत आणि त्यात मोठी बहीण मीच आहे. मग सुरुवात तर माझ्यापासूनच होणार होती, म्हणून तितकं विचार त्यांनी केलेलंच नाही, कारण यांची पण परिस्थिती तशीच होती. सासूबाई वारलेल्या होत्या ॲक्सिडेंटमुळे आणि घराकडे कुणी नव्हतं, नंदबाई होत्या माझ्या आणि सासूबाईच्या आई होत्या इकडं. इकडं पण अशी परिस्थिती होती. तर त्यांना घरामध्ये म्हणजे एकाला दोघी राहते हा विचार करून लग्नाची गडबड केली आणि लग्न झालेलं आहे. म्हणजे चार दिवसामध्येच आमचं सोयरीक झाली, बोलणं चालणं, साखर खाणं, मुंडाशी बांधणं सगळं चार दिवसा, म्हणजे दररोज एक कार्यक्रम ठेवला आणि लग्न चार दिवसामध्ये पार पाडलं. अशा पद्धतीनं आमचं लग्न झालेलं आहे. आणि तेव्हा आम्ही गावाकडेच राहायचो. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत आहे, माझं सासर पण आणि माझं माहेर पण सोनाळचं आहे, म्हणजे मला गावातच दिलेलं आहे. परत नंतर आम्ही मुलांच्या शाळेमुळे आम्ही कमलनगरला येऊन राहिलेलो आहोत आणि इथंच आमचं घर पण झालं. म्हणजे अगोदर आम्ही विचार पण केला नाही की आम्ही इथं घर बांधून आणि इथं राहीन आम्ही, कारण आम्ही गावाकडे होतो, कधी डोक्यात आलंही नाही की आम्ही कमलनगरला येऊ. फक्त शाळेमुळेच आम्ही इकडं आलेलो होतो आणि इथं सेटल झालेलो आहोत आता. आणि इकडं बघू शकता, तुम्हाला बोलत बोलत कॅमेरेही बसवणं झालेलं आहे. परत ही जी टी व्ही इकडं होती ना, म्हणजे विचार केला की ही जी छोटी टी व्ही आहे ती इकडं शोकेसमध्ये ठेवायची नाही, कारण खूप छोटी दिसत होती ती. तर जी मोठी टी व्ही आहे ती आणल्यानंतर जिथं बसवायचा हा विचार आम्ही केलेला होतो, कारण ही जी मध्ये स्पेस दिसत आहे ना ते टी व्हीसाठीच ठेवलेला आहे. पण ही छोटी टी व्ही खूपच छोटी दिसणार आहे इथं. आणि भैया म्हणत आहे जर तुम्हाला कॅमेरे वगैरे म्हणजे याला आता सेटिंग केलेली आहे आम्ही, टी व्हीमध्ये जर बघायचं असलं तर टी व्ही इकडच्या साईडलाच घ्यावी लागेल. आणि जर तुम्ही मोठी टी व्ही आणलीही ते पण तुम्हाला इथं ठेवता येईल. म्हणजे तशा पद्धतीने मी इकडे सगळी सेटिंग करून ठेवतो. ते टी व्ही काढा आणि ती टी व्ही बसवा, म्हणजे नंतर झंझट नाही, नाहीतर कुणाला तर दुसऱ्यांना तुम्हाला बोलून ते सगळं सेटिंग करावी लागेल, असं पण ते भैया म्हणत होते. तर म्हटलं ठीक आहे. पण इतके वायर झालेले होते ना त्याचे, म्हणजे कुठेही तर स्पेसच नव्हता ते वायर वगैरे ठेवण्यासाठी, म्हणजे ते कुठेही जागा सोडलेली नव्हती. ते भैया म्हणत होते ज्यांनी फर्निचरचं काम केलेलं आहे त्यांना बोलून आणा आणि मग हे वायर जे आहेत ना त्यांना छान ते व्यवस्थित ठेवायला लावा, म्हणजे सेटिंग करायला लावा, कारण कुठेही ते व्यवस्था केलेलीच नाही आहे, एकदम असं केलेलं. मग ते टी व्हीचे वायर वगैरे कुठे हे करायचे.
आणि असं केलं ना नंतर एकदम भाशिंग बांधल्यासारखं झालं. ते टी व्ही कमी आणि ते वायरच जास्त दिसत होते, तसं केलं होतं. पण आता काय करावं, आता काही पर्याय नाही आला, कारण आता ते कॅमेरे वगैरे बसवलेले जे वायर आहे ते सगळे या टी व्हीलाच ज्यांना कलेक्शन दिलेलं आहे. परत मोबाईलला आणि टी व्हीला दोन्हीकडे दिलेलं होतं. पण टी व्ही जे आहे ना आता इकडच्या बाजूला घेतलेली आहे. छान पण वाटत होतं, म्हणजे इकडल्यापेक्षा इकडेच टी व्ही छान वाटत होती, पण एकदम छोटी झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता बघूया आता मोठी टी व्ही कधी येणार काय नाही, कारण आपण विचार तर भरपूर करतो पण कुठलीही वस्तू करायची घ्यायची थोडंसं म्हणजे वेळ लागतोच त्यामध्ये. खूप दिवस झाले विचार करताय की शोकेसच्या हिशोबानं मोठी टी व्ही आणायची, पण बघूया आता कधी फायनल त्याचा मुहूर्त लागेल. तर आता ही छोटी टी व्ही जी आहे ना तेच इकडं लावलेलं आहे, स्टँड वगैरे सगळं लावले. म्हणजे जसं आपण मोठी टी व्ही आणली ते पण तिथं आपण ठेवू शकतो, म्हणजे ती काढायची आणि ती ठेवायची, काही झंझट नाही किंवा वेगळं कुणाला बोलून आणण्याची गरज नाही. अशा पद्धतीने सगळं केलेलं आहे. परत ते वायर वगैरे सगळं जे आहे ना ते सेटिंग केलेले आहे आता कॅमेऱ्याची, म्हणजे आणि त्यांनी चालू करूनही बघितलं, म्हणजे कुठला म्हणजे आता तीन कॅमेरे बसवले आहेत कशा पद्धतीने दिसतील थोडं बहुत त्यांनी आम्हाला माहिती पण दिली, अगोदर आम्हाला काहीच माहिती नव्हती. तर असो ताईनं हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye.